माननीय भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आणि माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या निर्देशानुसार सोलापूर जिल्ह्यातील सर्व मतदारसंघासाठी ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट जनजागृतीसाठी व्हॅन देण्यात आलेले आहेत. दोनशे बावन्न पंढरपूर विधानसभा मतदारसंघासाठी दोन व्हॅन देण्यात आलेले असून सदर व्हॅनमध्ये V V E V M आणि व्ही व्ही पॅटसाठी जनजागृती करण्यात येत आहे. सदर ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटमध्ये लोकांनी मतदान कसे करायचे आणि मतदान त्यांचं टाकल्यानंतर त्याच व्यक्तीला पडते का, अशा प्रकारचे त्यांना डेमो देण्यात येत आहे. तसेच व्हॅनमध्ये जो स्क्रीन लावलेला आहे त्या स्क्रीनवर नागरिकांनी त्यांच्या मतदारांची नोंदणी कशी करायची, त्या मतदार नोंदणीसाठी काही अडचणी असेल तर त्या त्यावर सोल्युशन आणि अशा प्रकारे देण्यात आलेलं असून सर्व लोकांनी, सर्व नागरिकांनी मतदार यादीमध्ये आपले नाव नोंदणी करावी आणि मतदार यादीमध्ये नाव नसेल तर तात्काळ तहसील कार्यालय, निवडणूक शाखा येथे किंवा मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्याकडे जाऊन मतदार नोंदणी करावी, अशा प्रकारच्या सूचना, अशा प्रकारचे व्हिडिओ त्या व्हॅनमध्ये दाखवण्यात येत आहे. आणि ज्या लोकांनी मतदान केले, डी ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटवर मतदान केले, त्यांच्यासाठी डेमो अतिशय प्रशिक्षित लोक त्या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहेत आणि त्यांच्यामार्फत संपूर्ण शहरामध्ये, पंढरपूर तालुक्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये अशा वेगवेगळ्या दोन व्हॅन वापरल्या जात आहेत आणि त्या व्हॅनमध्ये मतदारांसाठी जाणीवजागृती करण्यात येत आहे.